नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, विसाव्या शतकामधला महाराष्ट्र किंवा भारत हा एक स्थित्यंतराच्या अवस्थेमध्ये होता. त्या विसाव्या शतकामध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक अशा अनेक स्वरूपाची स्थित्यंतरं ही चालू होती आणि त्या स्थित्यंतरामध्ये एक महाराष्ट्रातील एक सर्वात महत्त्वाचं व्यक्तिमत्व की ज्याचं नाव हे अग्रक्रमानं घेतलं जातं असं व्यक्तिमत्व होतं. त्या व्यक्तिमत्वानं सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रामध्ये काम केलं आणि समाजातील तळागाळातील व्यक्तीला, सर्वसामान्य व्यक्तिमत्वाला की ज्यांना पिढ्यानपिढ्या, शतकानुशतकं विविध प्रकारच्या शैक्षणिक, सांस्कृतिक सोयीसुविधापासून दूर ठेवलं गेलं होतं, अशा एका समाजाला प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्या माणसानं आपलं आयुष्य खर्च केलं. त्या माणसाविषयी आपण आज बोलणार आहोत. त्या माणसाच्या त्या माणसाच्या जीवनावर लिहिलेल्या एका पुस्तकाविषयी आपण बोलणार आहोत. तुम्हाला थोडीफार चुणूक लागली असेल मी कोणाविषयी बोलतोय, तर थोडी हिंट देतो. मी त्या कोल्हापूरमधल्या एका व्यक्तिमत्वाविषयी बोलतोय. तुम्हाला लक्षात आलं असेल, कोल्हापूरमध्ये विसाव्या शतकामध्ये अनेक महापुरुष होऊन गेले. त्यांच्यामधलं सर्वात अग्रगण्य काम नाव म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. छत्रपती शाहू महाराजांना थेट वारसा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा लाभलेला आहे. भोसले घराण्यातलं हे सर्वात महत्त्वाचं व्यक्तिमत्व की ज्या व्यक्तिमत्वाने संपूर्ण भारताला एक नवीन दिशा देण्याचं काम केलं. सामाजिक असू द्यात, आर्थिक असू द्यात, शेतीविषयक असू द्यात, शैक्षणिक असू द्यात, अशा विविध क्षेत्रामध्ये त्या व्यक्तिमत्वानं काम केलं. आणि चला त्या व्यक्तिमत्वाच्या जीवनावर असणारं सुंदर असं पुस्तक बघूया. तर ते पुस्तक आहे राजर्षी शाहू छत्रपती विचार आणि व्यक्ती. हे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच कोल्हापूरचे नामवंत इतिहास संशोधक, ज्येष्ठ इतिहास संशोधक, इतिहासतज्ञ डॉक्टर जयसिंगराव पवार सर यांनी. जयसिंगराव पवार सरांची ख्याती ही संपूर्ण भारताला माहिती आहे. मराठ्यांचा इतिहास हा समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे जयसिंगराव पवार सरांनी केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात शाहू महाराजांच्या जीवनावरचं सर्वात महत्त्वाचं कार्य हे जयसिंगराव पवार सरांनी केलेलं आहे. जयसिंगराव पवार सरांनी हे पुस्तक जे लिहिलेलं आहे त्या पुस्तकाची मूळ किंमत जी होती पहिल्या आवृत्तीची ती होती एकशे पंचवीस रुपये. आता माझ्या हातामध्ये जी आवृत्ती उपलब्ध आहे त्याची किंमत आहे अडीचशे रुपये. हे दोनशे तीस पानांचं पुस्तक तुम्हाला छत्रपती शाहू महाराजांच्या आयुष्यावरचं सर्वात सुंदर असं पुस्तक आहे. साधारणतः मी ज्यावेळेस हे पुस्तक वाचलं मला आठ दिवस हे पुस्तक वाचायला लागले होते.
त्या आठ दिवसामध्ये मी छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनावरच्या बारीक सारीक गोष्टी या पुस्तकातून समजू शकलो आणि आता मी दुसऱ्यांदा परत हे पुस्तक वाचायला सुरुवात करणार आहे. ज्यावेळेस आपण हे पुस्तक वाचाल त्यावेळेस तुम्हाला शाहू महाराज नावाचं व्यक्तिमत्व, त्याने काय कार्य केलं होतं, त्या कार्याविषयी तुम्हाला इत्यंभूत माहिती या पुस्तकाच्या माध्यमातून कळेल. कारण की असं झालेलं आहे की महाराष्ट्रातील जो बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजाला शिक्षणाची द्वारं ओपन करण्यामध्ये शाहू महाराजांनी सर्वात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे आणि आज तोच बहुजन समाज शाहू महाराजांना परिपूर्णपणे विसरून गेलेला आहे. कारण की आजही त्यांचे विचार जर बहुजन समाजाच्या मनाशी असतील तर बहुजन समाज स्वतःच्या प्रगतीची, स्वतःच्या उद्धाराची द्वारं, कवाडं ही स्वतः खुली करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला शाहू महाराज समजून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. शाहू महाराजांचं कार्य ही फक्त कोल्हापूर संस्थानापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर भारतपर्यंत कार्यरत होतं. कारण की आपण बघू शकता शाहू महाराजांना त्यावेळेस उत्तर प्रदेश इतर विविध भागातून त्यांना समाजाचे विविध प्रकारची परिषदा, विविध प्रकारची भाषणं चालू होती, त्यामध्ये शाहू महाराजांना बोलवलं जात होतं. म्हणजे हे व्यक्तिमत्व फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नव्हतं, तर संपूर्ण भारता भारतवर्षामध्ये या व्यक्तिमत्वाची खा ख्याती होती. आणि मला खात्री आहे हे पुस्तक आपण ज्यावेळेस वाचाल त्यावेळेस तुम्हाला या पुस्तकातून शाहू महाराजांच्या संदर्भातून अतिशय इत्यंभूत माहिती यातून मिळेल. आणि या पुस्तकाच्या सर्वात शेवटीचा आपण विचार केला तर दोन महत्त्वाच्या व्यक्तिमत्वांनी शाहू महाराजांविषयी एक महत्त्वाचे दोन कमेंट्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं जे आहे ते आहे महात्मा गांधी आणि दुसरे जे आहे आपल्याला माहिती आहे छत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महात्मा गांधी शाहू महाराजांविषयी काय म्हणतात ते अतिशय महत्त्वाचं आहे. शाहू शाहू महाराजांविषयी महात्मा गांधी असं म्हणतात, सत्यशोधक समाजाच्या तत्वाप्रमाणे छत्रपती शाहू महाराज यांनी अस्पृश्यता नष्ट केली, हा त्यांनी स्वराज्याचा खरा पायाच घातला आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. प्रत्येकाने त्याचा त्यांचा कित्ता पुढे ठेवून वागण्याचा प्रयत्न करावा. महात्मा गांधी शाहू महाराजांविषयी असं म्हणताय की स्वराज्य नावाची जी संकल्पना शिवाजी महाराजांनी दिली होती त्या स्वराज्य नावाचा खरा पाया हा शाहू महाराजांनी अस्पृश्यता निर्मूलन करून केला आहे. आणि त्यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात शाहू महाराजांविषयी की my dear Maharaj Saheb, we need you ever so much, for you are the pillar of the great movement towards social democracy which is making its headway in the India. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराजांचा उल्लेख असा करता आहे की ते पिलर ऑफ the social डेमोक्रेसीमधलं एक सर्वात महत्त्वाचं भाग आहे. म्हणजे काय आहे, शाहू महाराज आपल्याला वाचलेच पाहिजे. शाहू महाराजांचं कार्य हे आपण समजून घेतलंच पाहिजे. त्यामुळं मी महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतातील या माझ्या व्हिडिओ जे लोक पाहत आहेत त्यांना सर्वांना आव्हान करेल की आपण शाहू महाराज समजून घ्या. ज्यांना कोणाला हे पुस्तक पाहिजे असेल, या पुस्तकाच्या अनेक कॉपीज माझ्याकडे उपलब्ध आहे. मी तुम्हाला या कॉपी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. त्यासाठी तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्समध्ये आपण तुम्ही तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला त्या माध्यमातून पाठवू पण शकतो. परंतु मुद्दा हा आहे की तुम्ही शाहू महाराज वाचले पाहिजे, शाहू महाराज समजून घेतले पाहिजे आणि त्यातून तुम्हाला खऱ्या अर्थानं भारताची म्हणजे आपल्या सामाजिक समाजाची प्रगती कुठल्या पद्धतीनं होऊ शकते याची खरी जाणीव होईल. आणि अर्थात तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगायची पर गरज नाही. आत्ताचं जे राजकीय वारा वातावरण चाललेलं आहे त्या राजकीय वातावरणावर शाहू महाराजांचं विचार जे आहे ते विचार आपल्याला अतिशय उद्बोधक ठरतील याची मला खरी जाणीव आहे. म्हणून शाहू महाराज आपण वाचले पाहिजे आणि ते वाचून आपण खऱ्या अर्थानं आपला स समाज जो आहे तो विचारांनी सुजलाम आणि सुफलाम केला पाहिजे अशी माझी विनंती आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपण इतरांना देखील पाठवा, विनंती करतो. आणि पुढच्या भागामध्ये परत नवीन पुस्तक घेऊन येईल, तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा.